हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई तिन्ही ड्रेस पिवळंच आणलं, तर बघा तुमच्या मनासारखं केलं. मी तीन ड्रेस पिवळे आणले होते, त्याच्यातला एक ड्रेस चेंज करून आणलाय. बघा कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. हा ड्रेस चेंज करून आणलाय. आणि आज मी एवढं सकाळ सकाळवरून कुठे चालले असं तुम्हाला पण वाटत असेल, तर आज मी चाललेली आहे फिरायला, माझ्या भावाच्या इकडे चालले. तर त्याच्यामुळे आज पाणी मारायला पण मला सुट्टी आहे, सगळ्याच कामांना सुट्टी आहे. इकडं बघा ते पाणी मारतात इथं. <laughs> मला सुट्टी आहे आज पाणी मारायला, त्याच्यामुळे मी पाणी मारलं नाही. स्वयंपाक वगैरे केला, आवरलं सगळं, आता जायचंय. पाणी मारायचं होतं आलंय, ते पाणी मारतात इथं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही गाडीवर नाही जाणार, एस टीने जाणार आहे. एस टी एस टीचा प्रवास कसा होतो ते तुम्हाला दाखवते, कारण दरवेळेस एस टीने जायचं म्हटलं की एवढी गर्दी असते एस टीत, खूप गर्दी असते. पण काय होतं, आम्ही सणांना जातो आणि सणांमुळे जे म्हणजे शहरात लोक राहतात ते घरी जाण्यासाठी गावाकडे जायचे असतात, त्याच्यामुळे खूप गर्दी असते. पण आता काही सण वगैरे नाही, आम्ही आधीमध्येच चाललेलो आहे, कारण असंच चाललो आहे, आजीची गाठ घेण्यासाठी पण चाललो आहे. आणि मग त्याच्यामुळं एस टीने जाणार आहे, दोन दिवस राहणार आहे. यांना नेलं असतं पण दोन दिवस राहायचं त्याच्यामुळे नाही नेणार, हे सोडवणार आहे ते एस टीने. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढचा प्रवास कसा होतोय ते पण नक्की बघा. झालं का नाही पाणी मारायचं? उरका पटपट जायचं म्हणलंय की आवारल्यावर पटकन असं थांबू वाटत नाही, लय उशीर लगेच निघायला वाटतं. दादा कुठं जायचं या?
मामाच्या गावाला.
चला आता आम्ही चाललेलो आहोत एस टी साठी उरुळीला. सण नाही तरी सुद्धा गर्दी बघा किती हो का. सणासुदीला तर खूप गर्दी असते, पण आज सण नाही काय नाही तरी एवढी एस टीला गर्दी आहे. आणि एस टी पण येत नाही पटकन. किती उशीर झाला थांबलो इथं. आणलाय ना. कुठं जायचंय म्हणला?
मामाच्या गावाला.
गप्प आहे इथनं पप्पा बर माघारी घरी रिटर्न आम्ही जाणार आहे. तू पण माघारी हा. तर बघा आता आम्ही उरुळीतून उरुळीत आलो. उरुळीत एवढ्या उशीर थांबलो होतो. आणि मी तुम्हाला कसे बोललो आधी बोलले होते की सणसुद्धा असल्यावर खूप गर्दी असते एस टीमध्ये. आणि आज आम्ही सणासुदीचं नाही आहे जाणार, म्हणजे आज असंच मध्येच चाललेलो आहे आधीमध्ये, तर आज गर्दी नसेल एस टीला. पण आम्ही उरुळीत एवढ्या उशीर एस टीला थांबलो होतो आणि मग नंतर एस टी पण सापडली, पण एस टी फुल भरलेली होती, आम्हाला जागा नव्हती. आणि मग आम्ही पुढे जे एस टी चालक होते तिथेच बसलेलो होतो, आर्यन मी आणू तिथंच बसून आलो. तर तिथून पुढे बघा आता इथं आम्ही आलेलो आहोत, पाटसच्या टोल नाक्यावर आलो होतो.
आणि आता ही एस टी भिगवणमध्ये थांबणार आहे बस स्टॉपवर. बस स्टॉपवर थांबल्याच्या नंतर मग म्हणजे आत्ताच मी फोन करून ठेवलाय भावाला, तर भाऊ तिथे न्यायला येतो भिगवणच्या बस स्टॉपवर. त्याच्यामुळे मग आम्ही आधीच फोन करून ठेवतो, कारण त्याला यायला उशीर किती होतो आणि किती नाही, त्याच्यामुळे आवर आवरण्यासाठी. तर चला आता चाललेले आणि एस टी आता पुढं जाऊन ढाब्यात पण जेवायला पण थांबणार असेल. बहीण चालली तिथून, बहिणीच्या गाडीवर अनुला बसवून दिलं. आणि आता एस टी इथे थांबलेले हॉटेलवर, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. बहिणीबरोबर दिला अनुला पाठवून. चला आता एस टी हलल, आम्ही जातो एस टीत जाऊन बसतो आता. हॉटेल साई बसलाय बघा इथं हॉटेलवर एस टी थांबली. किती उशीर झाला, अर्धा तास झाला थांबले. आणि आम्ही बसलोय एस टी मध्ये. आम्हाला उतरायचं होतं भिगवणमध्ये. भिगवण इथंच आहे जवळच, पण एस टी त्याच्या मागे थांबले जेवायला, त्याच्यामुळे आता अजून नाही गेलेलो. तिथं बघा भिगवणच्या एस टी स्टँडवर थांबलोय आम्ही. आता भैया येईल आम्हाला न्यायला. अनु गेली, बहीण आलती त्याच्या बरोबरच लावली अनुला. तिथं थांबलोय भिगवणचं एस टी स्टँड. तर आता भैया येईपर्यंत भैयाचा वेट करावा लागेल, कधी येतोय बघावं लागेल, जायचंय. तिथं बघा घरी पेरूचं झाड असून आर्यनला खायला आवडत नाहीत. आणि ते एस टी स्टँडला थांबलोय तर आर्यन म्हणतो पेरू खायचा आहे, असा मसाला लावून. तर घेतले तिथं वीस रुपयाला एक पेरू, लय महाग आहेत. तर चला आता घेऊ तो खाऊन थोडस भैया येईपर्यंत. बघा इथं थांबलोय आम्ही. इथं खायचं चाललंय. पेरू घेतलं होतं घरी, पेरूचं झाड असून घरी खात नाही, आणि इथं घ्यायला लावलं होतं कारण त्याला मसाला असतो ना, त्याच्यामुळे छान लागतात म्हणून. कधी येतोय काय माहिती भैया, आता कधीपासून थांबलोय. एस टी ड्रायव्हर एस टी कंडक्टरांना म्हटलं डाळजला थांबवा, पण डाळजला थांबवलीच नाही. ते म्हणले नाही आधी मध्ये नाही थांबवत, फक्त स्टँडवरच, त्याच्यामुळे भिगवणलाच थांबलोया. मग आता भैया साहेब आमचे आलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय. थांबलाय तो, त्याच्यामुळे इथं गाडी वळवून. आर्यन गेला मामाकडे पळत.
तर चला आता जातो आम्ही. तर आता आईच्या इथं पोहोचलेले आहे, म्हणजे येताना मामाच्या इथं थोडा वेळ थांबलो होतो आणि मग आता तिथं थांबल्याच्या नंतर ना आईच्या इथं आलोय. तर चला आता आईच्या इथं आलतो आणि जेवण वगैरे झालंय, सगळं झालंय. जेवण म्हणजे आईने स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झालं. आणि आता आईच्या रानात जायचं, जरा थोड्या शेंगा तोडायच्या राहिल्या तिथं. आधी सकाळी तोडल्यात आणि पण आम्ही आल्यामुळे आई घरी आली शेंगा तोडता तोडता. तर आता जायचं शेंगा तोडायला. आमच्या आबड्या बघा <laughs> नीट तोंड कर की, ऊन लागतंय बरं, एकदा दाखव बरं. <laughs> आमचा आबी बघा, माझ्या बहिणीचं पोरग आहे, छोट्या बहिणीचा मुलगा आहे. तर आईने आणल्यात गवारच्या शेंगा तोडून. तर आता आम्ही चाललोय रानात गवारच्या शेंगा तोडायला, दाखवते तुम्हाला शेंगा. तर चला रानात सगळे चालले, आई सगळ्यांना घेऊन रानात चालले. तिथं बघा आईने शेंगा तोडून आणल्यात इथं, पण सगळ्या आम्ही आल्यामुळे आई ह्या घरी आल्या. ए आणू इकडं हो की, बघा आईच्या गवारच्या शेंगा. आणि मग त्याच्यामुळे आता राहिलेल्या चाललोय आम्ही शेंगा तोडायला.
त्यांना पटन तसं करू दे, आपण तर काय म्हणणार नाही.
इथं बघा शेंगा इथं ह्या आईच्या गवारीच्या आणि तोडायचं चाललंय. इथं बाय, इथं आय, इथं आजी ना बाजी. आजी इकडे बघ, सगळ्यांनी इकडे बघा.
दिवस काढते का आमचा?
काढते थोडासा ब्लॉक मध्ये टाकायला, मग नको येत लागते की दोन मिनिटं थांब ना.
तू शेंगा तोडू लाग मुकाट्यान, चल. ते जाऊ दे, मग परत जातो. शेतात तुला कळतं ना?
इथे शेंगा बघा एवढ्या तोडा चालल्यात. तर तुम्हाला आता मी गेले गुलाबाचं रान दाखवलं होतं माझ्या भावाचं, आता पण दाखवते कशी. हा हा आली माघारी आई. गौरीच्या शेंगा तोडू लागायच्या आहेत आईला, कारण आम्ही आल्यामुळे आईने निम्यातूनच बंद केलं ते तोडायच्या. तोडायच्या राहिल्या त्याच्या शेंगा. इकडं सारिका आणि वैभवी गेले तिथं गुलाब बघायला. वैभव गेलाय गाडी घेऊन मुलांना सगळ्या, त्याच्यामुळे. तर वैभवचं मागच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं गुलाब, पण ते त्यावेळेस एवढी फुलं नव्हती आली. तर आता फुलं जास्त आलेत आणि आता मार्केटला पण लावतात, म्हणजे तोडतात ते. तुम्हाला दाखवते आता फुलं त्यांची. हे आईचं बाजरीचं रान आहे बघा, ते काय ह्याला काय म्हणतात, बाजरीचं ते सरमाट राहिले उचलून टाकायचे. तिकडं मका आहे, मकाच्या पशीच गवार आहे.
टाकायला.
इकडं ऊस बघा, सा बाजी छोटी बहीण आहे. इकडं आईचा ऊस. नको तिकडं मकाकडं मुलं फिरत्यात इथं. आणि मामा पण त्यांचा, मुलं आली की मामाला काय नुसतं त्यांना फिरवायच लागतंय.
अगं चिखल बघ.
नाही चिखल खाली ये, उतर खाली. नाही दो आज नाही पाऊस झाला सारिका. चल इकडे मुलं कसा मामाला वैताग देते ते बघा. घेऊन आले ते तर गाडी, चल तुझं रान दाखवाय, चल तुझं रान दाखवाय. आता ह्यांना एवढं एवढं ह्यांना काय कळतंय रान बघायचं, पण ह्यांना गुलाबाची फुलं पाहिजेत होते. घेतली गुलाबाची फुलं? कुठे आहेत ना
बाई, एवढा चांगला रस्ता असून मला असल्यात ना आणलंय वय.
अभि?
मामा जाऊ तिकडे गुलाब
कशाला आणलं होतं मामा बरं?
गुलाब.
बघू आपल्या मामाला गुलाब.
इथं नीट लागन सारी का. काय करतोय भाऊ?
Thank you.
Cock आहेत काही? तर इथं बघा त्याची मका.
मका एक लाईन कशी आली या?
मामाने
एक लाईनच असते की ती दहा ना र, दहा बेवली मका आहे. सारिका म्हणते एक लाईन कशी आली. बघा कसली मका आली.
मामा
काय सारखं मामा मामा. कंस बघा केवढी आहेत हो का.
भाजून खायला नाही.
दोन दोन कंस आलेत ना? नाही, एक एकच दिसतंय काय का मकाला बघा. आईने मिरच्या लावल्यात की खाण्यापुरत्या वैभव है ना. तिथं बघा खायला मिरच्या लावल्यात आहेत आईने ऊसात, ऊसाच्या पाटाने. इकडं मका पण किती छान आली. मागच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवलं होतं ऊस त्यावेळेस केवढासाच होता छोटासा, आता बघा केवढा झालाय, चांगला मोठा झालाय आता. तुम्हाला बॅक कॅमेरा त्याची गुलाब दाखवते आणि पोरांचं काय चाललंय ते दाखवते. तर कसं आहे गुलाब नक्की सांगा.
कसं काढायचं?
ए हे वैभव इकडे या, थंबनेलला फोटो टाकायला काढायचा आहे. चल
गवत झाले काय
वैभव ये ना. पण हा व्हिडिओ चालू बरं का, तो आलाय पण.
पार.
तर बघा कसलं भारी गुलाब आले. पोरं बघा कुठे गेलेत फिरायला.
ए नका उपटू, झाड निघतील.
तो का
हे डोक्यात घालते का?
नको, झाड निघतील, राहू दे.
देतो ना, मी देणारच नव्हते.
हे धर, ह्याचं काय करायचं? अजून कुठं तोडायची मी तोडती?
भाऊ बोल की थोडस गुलाबाच्या ह्या शेतीविषयी तुझ्या.
सगळ्यांनाच आहे. काय बोलू आता? मला नाही.
गुलाबाची शेती ही अतिशय परवडणारी शेती आहे.
आणि खर्चाचे आहे.
ए, परवडणारी आणि खर्चाची कुठं बोल,
नाही नाही, आधी खर्च लय करावा लागतोय, नंतर ना परवडतंय.
नंतर परवडणारी.
आधी किती खर्च करावा लागतोय.
बाबू, असं नाही उपटायचं, ती परत लगेच येत.
तर चला आता मम्मी म्हणून एवढ्या उशीर जाऊन बसल्यात गुलाबात, गुलाब ते हे तोडू लागायच्यात गवारीच्या शेंगा.
मी त्याच्या ब्लॉग मध्ये काढ बघू. उडी बाबा,
या सगळ्यांनी शेंगा तोडायला गवारीच्या. बघा आम्ही आलोय आईच्या रानात आणि आम्ही आल्यामुळे आई घरी गेलती, आली होती, शेंगा राहिल्या त्या तोडायच्या म्हणून तोडतोय.
उडी बाबा,
झाल्या तर इथं दोन तीन घमेली तोडून आता दाखव ग तिथं घमेले.
चीन टपाक डमडम.
<laughs> होय बोकर दाखव की.
हम्म. अजून एकदा चिन टपाक डमडम.
म्हण र, कॅमेऱ्याच्या पुढे गेल्यावर नाही काय
नको, जा झाला आता.
अगं आण.
म्हणत, कॅमेऱ्याच्या माग असला की मग बोलतो.
उडी बाबा.
ए काय चाललंय अनु?
आता इकडनं बघा चीन टपाक आणि डमडम अशा प्रकारे तीन मुलं इकडे येत आहेत. <laughs>
कुठला हसतंय मग.
ऐ चीन टपाक डमडम तिघापैकी कोणतरी पिशवी घेऊन या का झापूक झुपूक तू आणती.
नाव ठेव त्यांची काहीतरी वेगळे वेगळे.
हे बघ, तुझ्या पोरीचं नाव झापूक आणि पोराचं नाव झुपूक आणि ह्याचं चीन टपाक डमडम.
आणि तुझ्यात.
उडी बाबा.
खवळी बाबा.
तर बघा आता गवार तोडायची झालेली आहे आणि दिवस पण मावळलेला आहे. हा नाही नाही इथं बघा गवारच्या शेंगा एवढ्या तोडल्या, इथं पोत भरून अर्ध पोत भरलंय, एवढ्या झाल्यात गवारच्या शेंगा तोडून.
आणि
आता आम्ही चाललेलो आहे घरी. आई वैभव वगैरे सगळे, वैभव मुलांना घेऊन चाललाय गाडीवर. तर चला आता दिवस गेलेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत आईच्या रानातून घरी. आईच्या थोड्या गवारच्या शेंगा तोडायच्या राहिल्या होत्या आणि आम्हाला रानात जायलाच पार पाच वाजल्या, त्याच्यामुळे मग आता फार उशीर झालाय. तर झाल्यात गवारच्या शेंगा वगैरे तोडून. तर आता चला घरी आलोय आता. तर चला आजच्या पुरता एवढाच ब्लॉग. सगळ्यांनी लाईक करा आणि जर माझ्या चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला subscribe करा.